नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जी माहिती बघणार आहोत ती लिंबू या वनस्पतीची माहिती बघणार आहोत. हे जे झाड आहे ते लिंबाचे झाड आहे. इथे या झाडाला बऱ्याच प्रमाणात लिंब लागलेले आहेत. तर आज तर हे लिंबू जे आहे हे बरेच जण दररोज जेवणात वापरतात. याचे बरेच औषधी गुणधर्म आहेत, हे जवळजवळ सर्वांना माहीत आहे. या लिंबामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी असे तीन विटॅमिन्स असतात. आणि या लिंबामुळे जेवताना जर हे लिंबू भाजीवर, वरणावर जर पिळून खाल्लं तर याला चांगली चव येते. त्यामुळे बरेच लोक याचा दररोज जेवताना वापर करतात. तसेच बरेच जण काय करतात, दररोज चहा पिताना दूध न टाकता, म्हणजे कोरा चहा, काळा चहा याला म्हणतो आपण, तर त्यामध्ये जर लिंबू टाकून जर पिलं तर पोटाची जी आतडी असतात हे साफ होतात आणि शौचास साफ होतं. ज्या व्यक्तींना दररोज शौचास साफ होत नाही, म्हणजे पोट साफ होत नाही, अशा बऱ्याच तक्रारी असतात, तर त्यामध्ये या लिंबाचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तर असे जे तक्रारी असतात तर त्यांनी काय करायचं आहे, हे लिंबू चार चमचे रस घ्यायचा आणि कोमट पाणी घ्यायचं आणि त्या कोमट पाण्यामध्ये या लिंबाचा चार चमचे रस पिळायचा आणि साधारण अर्धा ग्लास पाणी किंवा दोन कप पाणी म्हणा हे घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ते पिळायचं आणि दररोज सकाळी झोपेतून उठलं की त्यावेळेस हे पाणी घ्यायचं आहे. यामुळे जे पोटाचं ज्याचं तक्रारी आहेत की ज्याचं माझं पोट साफ होत नाही, मला त्रास होतो, अशा व्यक्तीने जर हे घेतलं दररोज सकाळी तर त्याचा खूप चांगल्या प्रकारे याला रिझल्ट असा मिळतो. ज्या व्यक्तींना तोंडाला चव नाही, अरुची म्हणतात त्याला, तर त्यावेळेसुद्धा या लिंबाचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तर ज्या व्यक्तीच्या आजारी व्यक्तीला चव नाही, जेवण जात नाही, अशा वेळेस काय करायचं, हे लिंबू अर्धं कापायचं आणि त्याला मीठ लावायचं आणि ते मीठ लावून असं चोकायचं. त्यामुळे त्याच्या तोंडाला चव येईल आणि थोडंसं तरी भाकर त्याला खाऊ वाटेल, असा सुद्धा याचा चांगला उपयोग होतो. तसेच जर नाकातून काही कारणामुळे रक्त येतं बघा, कधी कधी घोणा फुटतो किंवा अचानक रक्त येतं, त्यावेळेस हे काय करायचं, लिंबाचे चार ते पाच थेंब जिथे रक्त येत असेल त्या नाकात टाकायचे, त्यामुळे ते रक्त येणारं असेल ते बंद होतं. किंवा जर असं कुठं जखम झाली असेल त्या जखमेवरसुद्धा जर लिंबाचे जर जखमेतून रक्त येत असेल त्यावेळेस जर लिंबू त्याला पिळून टाकलं तर ते वाहतं जे रक्त आहे ते ताबडतोब थांबलं जातं. किंवा जे तुरटी असते त्या तुरटीचं पाणीसुद्धा आपण तिथं जर तुरटी ओली केली आणि त्याचं जर पाणी जर त्या जखमेवर लावलं, म्हणजे कापलेली वगैरे ताजी जखम असेल तर ते रक्त ताबडतोब बंद होतं. ज्याला अर्धशिशी म्हणतात, म्हणजे अर्धशिशी म्हणजे अर्ध डोकं दुखणे, डोक्याचा अर्धा भाग दुखतो आणि अर्धा दुखत नाही. तर त्यावेळेस काय करायचं, या लिंबाचं जे कापायचं लिंबू आणि समजा इथलं डोकं दुखत असेल तर याच्या विरुद्ध बा बाजूच्या नाकपुडीमध्ये याचे चार ते पाच थेंब नाकात सोडायचे आहेत. त्यामुळे अर्धं जे डोकं डोकं दुखत असतं हे थांबतं आणि खूप चांगला याचा रिझल्ट येतो. तसेच कधीकधी आपण झोपेतून उठल्यावर आपलं एकदम असंच पाठीत चमकल्यासारखं होतं, त्याला उसण भरले असं म्हणतात, तर त्यामुळे खूप त्रास होतो उसण भरल्यामुळे. तर काय करायचं, हे लिंबू कापायचं आणि पाठीला चांगलं चोळायचं. एक दोन वेळेस जर चांगलं चोळलं तर त्याचा जे दुखणं आहे हे बंद होतं. असे या लिंबाचे भरपूर उपयोग आहेत. तर हे लिंबू दर दररोज जेवताना जर आपण याचा उपयोग केला तर आपल्याला याचा खूप चांगला उपयोग होतो.